तुम्हाला माहिती आहे का मंडळी, उडदाची डाळ आणि अळूचं पान यापासून एकदम चविष्ट आणि प्रत्येक सणाला आमच्याकडे केली जाणारी ही रेसिपी आहे. तुम्ही एक वेळा ही रेसिपी ट्राय कराल ना, बऱ्याच वेळा करून खाल, एवढी चवीला अप्रतिम अशी ही रेसिपी लागत असते. एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारची साल असलेली डाळ सुद्धा घेऊ शकता किंवा अशी जी पांढरी उडदाची डाळ येते ना साल काढलेली, ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर मी या ठिकाणी मेजरमेंट कपाने साधारण 1 कप उडदाची डाळ घेतलेली आहे आणि वाटीने 1 वाटी डाळ घेतलेली आहे. तर या ठिकाणी मी साल असलेली ही डाळ घेतलेली आहे. डाळ स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर पाणी भरपूर टाकून ही डाळ आपल्याला भिजत घालायची आहे. बघू शकता या ठिकाणी साधारण 7 ते 8 तासाआधीच ही डाळ मी भिजवून घेतलेली आहे. डाळ मस्त अशी भिजलेली आहे. तुम्हाला जर का ही रेसिपी सकाळी करायची असेल तर रात्री झोपण्याच्या आधी ही डाळ तुम्ही भिजत घाला, म्हणजे सकाळपर्यंत छान भिजते. किंवा अगदी लवकर भिजवायची असेल 4 ते 5 तासामध्येच तर मग कोमट पाण्यामध्ये भिजत घाला, म्हणजे 4 ते 5 तासामध्ये छान भिजते. साधारण 7 ते 8 तासासाठी ही डाळ भिजत घेतल्यानंतर अशा प्रकारे हातावरती ही डाळ मस्त अशी चोळून घ्यायची आहे. साल असलेली ही डाळ आहे. डाळीची संपूर्ण साल आपल्याला काढायची आहे. तुम्ही जर का पांढऱ्या डाळीपेक्षा ही काळी उडदाची डाळ घ्याल ना ही रेसिपी करायला, तर ही रेसिपी तर चवीला अप्रतिमच लागते. तर आता साधारण मिनिटभरासाठी ही डाळ अशा प्रकारे हातावरती घासून घेतली. त्यानंतर पसरट भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये अशा प्रकारे हे पाणी काढायचं आहे. त्या पाण्यासोबतच ह्या डाळची सालसुद्धा निघते आणि डाळ आपली ही स्वच्छ होते. बघू शकता या ठिकाणी अशा प्रकारे हे पाणी काढल्यानंतर ते जे वरचं पाणी असते ते सुद्धा तुम्ही पाणी वापरू शकता किंवा नवीन पाणी यामध्ये घालू शकता. पुन्हा अशा प्रकारे हातावरती ही डाळ घासून घ्यायची आहे. पाणी काढून घेऊ. पाण्यासोबतच सालसुद्धा निघत असते डाळीची. अशाच प्रकारे ही जी डाळ आहे आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. तर मंडळी ही जी रेसिपी आहे ना महाराष्ट्र खानदेश भागातील अगदी प्रसिद्ध रेसिपी आहे. माझी आजी पणजी यांच्या काळापासून प्रत्येक सणाला किंवा श्राद्ध पक्षामध्ये आवर्जून प्रत्येक घरामध्ये ही रेसिपी केली जाते. बघू शकता या ठिकाणी अशा प्रकारे ही डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यामध्ये एक सुद्धा डाळीची साल नाही आणि जर का थोडेफार राहिले तर काही फरक पडत नाही. अशी स्वच्छ ही डाळ धुवून झाल्यानंतर एखादी चाळण घ्यायची आहे आणि त्यामध्ये ही डाळ काढायची आहे. पूर्णपणे पाणी निघू द्यायचं आहे. तुम्ही जर का आधीच साल नसलेली जी पांढरी उडदाची डाळ येते ना ती घेतली असेल तर ती सुद्धा अशा प्रकारे छान हाताने चोळून चोळून 3 ते 4 पाण्याने धुवून घ्या आणि त्यानंतरच मग अशा प्रकारे गाळणीवरती तुम्ही ही डाळ ठेवा पाणी निथळण्यासाठी. पाणी संपूर्ण हे निघालेलं आहे. त्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ टाकते. आता डाळ वाटण्यासाठी मी लहान मिक्सरच्या भांड्याचा वापर करते, म्हणजे डाळ अगदी पटकन छान निघेल. शक्यतो डाळ वाटण्यासाठी पाण्याचा वापर टाळावा आणि डाळ अजिबातच बारीक होत नसेल तर मग पोहे खाण्याचा चमचा असतो ना, एखाद चमचा पाणी तुम्ही यामध्ये टाकून ही डाळ वाटू शकता.
तर डाळ ही वाटून घेतलेली आहे. अशा प्रकारे छान बारीक ही डाळ आपल्याला वाटायची आहे. त्याच प्रकारे संपूर्ण डाळ ही वाटून घेतलेली आहे आणि डाळीचं मिश्रण काढण्यासाठी एखादी पसरट भांड्याचाच वापर करावा. आता मसाला वाटू. तर मसाल्यासाठी या ठिकाणी 8 ते 10 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तर ही जी रेसिपी आहे छान अशी मस्त झणझणीत होण्यासाठी आपल्या चवीनुसार मिरच्या घ्यायच्या आहे. 10 ते 15 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. 1 चमचा जिरे, यामध्ये पाणी न घालता हे वाटण करायचं आहे. बघू शकता या ठिकाणी असा ठेचासारखं हे वाटून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी 2 हे अळूचे पानं घेतलेले आहे. पानं आधी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. तर मीडियम साईजचे असे हे अळूचे पानं आहे. असा हा देठाचा भाग कडक असतो तर तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे सुरुवातीला देठ काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग ह्या पानांची अशा प्रकारे आपण घडी करू. अगदीच लहान असतील तर तुम्ही 3-4 सुद्धा पानं यामध्ये घालू शकता किंवा मोठ्या साईजचं असेल तर एक सुद्धा पान घेऊ शकता. अशा प्रकारे रोल केल्यानंतर हे पान अगदी बारीक चिरून घेते. या पद्धतीने जर का अळूचे पानं चिरले तर खूप असे आपल्याला हवे तितके बारीक आपल्याला हे पानं चिरता येतात. अशा प्रकारे अगदी बारीक ही अळूची पानं चिरून घेतलेली आहे. सोबतच थोडा कोथिंबीर सुद्धा आपल्याला अगदी बारीक असा चिरून घ्यायचा आहे. कोथिंबीर सुद्धा चिरून झालेली आहे. त्यानंतर वाटून घेतलेल्या उडदाच्या डाळीच्या मिश्रणामध्ये हा मसाला घालायचा आहे. सोबतच अळूचे पानं सुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे, कोथिंबीर ते सुद्धा मिक्स करायचं आहे. आता आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. साधारण 1 चमचा मीठ टाकलं, पाव चमचा हळद टाकायची आहे आणि हाताला थोडंसं पाणी लावून हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्स करायचं आहे. या प्रकारे मिक्स केल्यानंतर साधारण अर्ध्या ते 1 मिनिटासाठी हे जे मिश्रण आहे आपल्याला छान असं फेटायचं आहे. यामध्ये तुम्हाला चव आवडत असेल तर थोडी खाण्याची जी शोप असते बडीशोप ती सुद्धा वापरू शकता. तर अशा प्रकारे संपूर्ण साहित्य हे मिक्स केल्यानंतर 1 ते 2 मिनिटासाठी आपल्याला हे फेटायचं आहे मिश्रण. डाळीचं मिश्रण आहे असं फेटल्यामुळे हलकं होतं आणि ह्या डाळीचे आपण करणार आहोत मस्त असे वडे. अशा फेटल्यामुळेच वडे छान असे स्पंजी होतात आणि मऊसुद्धा होतात. म्हणून आपल्याला हे मिश्रण छान असं फेटायचं आहे. आता 1 ते 2 मिनिटासाठी हे मिश्रण मस्त आपण फेटून घेतलेलं आहे. आता वडे करण्यासाठी हे जे मिश्रण आहे तयार झालेलं आहे. एखादी अशी प्लास्टिकची पिशवी घ्यायची आहे, पॉलिथिन पेपर, त्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. पोलपाटावरती पॉलिथिन पेपर ठेवलेला आहे, हाताला सुद्धा पाणी लावायचं आहे. आणि ज्या साईजचा आपल्याला वडा करायचा आहे ना, थोडासा लहान मोठा किंवा मीडियम, त्या साईजचं हे मिश्रण घ्यायचं आहे. घेतलेलं मिश्रण प्लास्टिक पेपरवरती ठेवायचं आहे, हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि असा एक सारखा हा वडा आपल्याला थापायचा आहे.
वडा हा थापून झालेला आहे. पूर्ण काठ वगैरे असा एकसारखा वडा जर का आपण थापला ना, हे वडे छान असे फुलतात. वडा थापून घेतल्यानंतर अशा प्रकारे हातावरती घ्यायचा आहे. तुम्ही केळीचं पान सुद्धा वापरू शकतात किंवा केळीचं पान नसेल तर अशा प्रकारचा प्लास्टिकचा पेपरचा वापर करा, म्हणजे वडे छान निघतात. त्यानंतर गरम तेलामध्ये हे वडे आपल्याला तळायचे आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. मीडियम गॅसवरती हे वडे आपण तळून घेऊ. वड्याची खालची बाजू छान अशी कडक होऊ द्यायची आहे. काही सेकंद तसाच वडा राहू द्यायचा आहे आणि त्यानंतर मग वडा हा आपल्याला पलटवायचा आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी वडा असा मस्त आपला हा पुरीप्रमाणे फुलत आहे आणि रंगसुद्धा वड्याला मस्त असा छान आलेला आहे. अशा प्रकारे हा वडा तळून झाल्यानंतर तेलाच्या बाहेर काढायचा आहे आणि पूर्ण तेल हे निथळून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये तेल राहत नाही, त्यामुळेच वडा हा अजिबात तेलकट सुद्धा होत नाही. अशाच प्रकारे सगळे वडे आपल्याला हे तळायचे आहे. सणासुदीला करू शकतात किंवा पाहुणे मंडळी आले तेव्हा करू शकतात किंवा अशा नेहमीच्या नाश्त्याला सुद्धा हे वडे तुम्ही करून घेऊ शकतात. चवीला अप्रतिम लागतात आणि घरातील सर्वांनाच आवडणारी अशी ही मस्त रेसिपी आहे. श्राद्ध पक्षामध्ये किंवा सर्वपित्री अमावस्येला तर हे वडे प्रत्येक घरामध्ये आवर्जून केले जातात. तुम्ही सुद्धा नक्कीच केव्हा तरी हे वडे अशा प्रकारे करून पहा, नक्कीच तुमच्या घरातील सर्वांनाच हे वडे आवडतील. बघू शकतात, एक नाही तर संपूर्ण वडे अशा प्रकारे मस्त हे फुलत असतात. आता राहिलेले संपूर्ण वडे मी करून घेते. वडे करून घेते तोपर्यंत ही वड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ तुम्हाला कुठेतरी थोडासुद्धा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवरून तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर पेजला फॉलो करा. बघू शकता अशा या ठिकाणी सगळे वडे आपले हे झालेले आहे. एक कप डाळीमध्ये साधारण 7 ते 8 वडे आपले हे होत असतात. असे हे मीडियम साईजचे मी वडे केलेले आहे. लहान साईजचे केले तर थोडे जास्त होतील. बघू शकता अगदी पुरीप्रमाणेच हे वडे फुलत असतात. तोडूनही दाखवते. कचोरी जशी असते ना, कचोरीसारखेच मस्त आतमधून पोकळ हे वडे झालेले आहे. चवीला अप्रतिम लागतात. तुम्ही जर का नाश्त्याला ही रेसिपी करत असाल तर टोमॅटो सॉससोबत किंवा दह्यासोबत सुद्धा खाऊ शकतात किंवा असे नुसते सुद्धा खायला हे वडे चवीला अप्रतिम लागतात. तुम्ही नक्कीच करून पहा. मग पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.